हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि ना इकडे ब्लाऊज कटिंग करायचं आहे. बघा तुम्ही, हे ब्लाऊज पीस आहे साडीमधलं आणि अस्तर आहे, तर फोर टक्स ब्लाऊज आहे आणि छाती आली आहे ना बत्तीस आहे, तर बत्तीसमधून मला चार भाग करायचे आहे, तर एक भाग येतो आठचा. तर बघा मी इकडे आठची घडी घेते, इकडे डबल केलेला आहे कपड्याला, फोर फोल्ड करायचं आहे ना त्याच्यामुळे. आता कट करून घेते. आणि हा बघा आता बॅक पार्टने फ्रंट पार्ट एकच साथमध्ये कटिंग करायचे, वेगळे वेगळे नाही करत मी, कारण आपला टाईम पण वाचतो आणि लवकर पण एकसारखी कटिंग होते मागच्या भागची आणि पुढच्या भागची पण. तर बघा फोर फोल्ड करून घेते मी. वेगळं वे कोणी कोणी ना कसं राहतं वेगळं, पहिले बॅक पार्ट कट करून घेतो नंतर मग फ्रंट पार्ट कट करतो, असं बी कटिंग करता. पण मी सुरुवातपासून आहे ना अशीच कटिंग करते, डबल म्हणजे फोर फोल्ड करून. बघा आता मी लंबाई घेते इथं पंधरा घेते, टक्सचं ब्लाऊज आहे फोर टक्स, तर लंबाई इथं मी पंधरा घेतलेली आणि शोल्डर आहे ना साडेपाच घेते. तर मुंडा पण हा आहे ना हा सहा घेते. आणि बघा आठची घडी आहे ना, इथून आठवरती टिक केली आणि इकडे पुढे दोन इंच एक्स्ट्रा घेतलंय, एक वरती इथं टिक करायची आहे. हा राऊंड आहे ना मला ड्रॉ नाही करता येत व्यवस्थित, प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी तीच मिस्टेक होते, पण कटिंग करते ना तेव्हा बरोबर मी येते कटिंग. आणि बघा पुढचा गडा आहे ना हा साडेसहा घेते आणि रुंदीला अडीच घेते. बाहेर खूपच गाड्यांचा आवाज येतोय मध्ये मध्ये. बघा असा गोल राऊंड इथून देते मी, इथून बी अडीच घेतलाय, लिहून दाखवते. आणि शोल्डर आहे ना साडेपाच घेतलंय, मुंडा सहा घेतलाय आणि छातीचं बत्तीस साईजचं आलं होतं तर आठ घेतलंय एक घडी आणि दोन इंच एक्स्ट्रा घेते. आणि इकडे ना साडेसातची फिटिंग घेते कमरेची आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते फिटिंगला. बघा असं काही मी दोघी बॅक साईडनी फ्रंट पार्ट दोघं एक साथमध्येच कटिंग करते, बघू शकता तुम्ही. कमी टाईममध्ये आपलं ब्लाउज कटिंग खूप छान असं ब्लाउज कटिंग होतं.
बघा आता हे हा बॅक साईड दोन मिनिटासाठी साईडला ठेवते मी. हा फ्रंट पार्ट आहे. आणि आता हा पुढचा गळा आहे ना आपण मस्त गोल राऊंडमध्ये छान असा कट करून घेऊ. आणि आता मधोमध कट करून घेते. पुढे हुकचं ब्लाऊज आहे ना बघा. आणि आता मी तुम्हाला आहे ना टक्स घेऊन दाखवते, माप घेऊन. हे हा आहे ना साडेतीन वरती घ्यायचा आहे पहिला टक्स. हा बघा इथून याची अंतर आहे ना साडेतीन घ्यायचं आहे. नंतर मग हा पहिला टक्स झाला चार वरती घेता. आता तुम्ही किती अंतरावरती घेता ते नाही माहिती, पण मी आता कमसे कम दहा पंधरा वर्षापासून हे काम करते ना, तर मी प्रत्येक ब्लाऊजला असेच टक्स घेते एवढ्या अंतरावरती. आणि ते काही काही टायमाला असं राहतं ना की कोणाची बॉडी कमी जास्त राहते, म्हणून हे टक्स पण आपल्याला तेव्हा थोडं अर्धा इंच एक इंच कमी जास्त घ्यावे लागतात. तर मीडियम बॉडीला ठीक आहे म्हणजे हे, पण कोणाची बॉडी एकदमच अठ्ठावीसची छाती आली तर त्याला थोडंसं अर्धा अर्धा इंच आपण इथं टक्स कमी घेऊ शकतो. आणि बघा हा फोर टक्स हा साडेतीनचा चारवरती पहिला टक्स घेतला, हा दुसरा टक्स आहे, याचं अंतर दोन घेतलं, याचं बी अंतर दोन घेतलं, हा तिसरा टक्स झाला, हा चौथा आहे. बघा असा फ्रंट पार्ट मी एकदम रेडी केलेला आहे छान. आणि नक्की तुम्हाला समजलं जर असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ व्हिडिओ आवड आवडत असतील तर. आणि बघा आता मागे ना चौरस गळा घ्यायचा आहे मला, तर पाठ आहे ना तीनची आहे, तर इथं मी चार घेते आणि रुंदीला दोनच घेते, कारण जास्त डीप गळा नको आहे त्यांना. तर बघा असं चौरस घेते, मला एवढी ड्रॉ करता जमत नाही. आणि बघा हा चार घेतलेला आहे आणि ही रुंदी आहे ना दोनच घेतलेली, सॉरी, आणि इकडनं पण दोन घेतलेली आहे. आणि हा जो टक्स आहे हा बघा चारवरती मी हा टक्स लांबीला घेतलेला आहे. आणि चौरस गळा आहे बघा मी कट करून दाखवते, छान असं मस्त म्हातारीबाईचं ब्लाऊज आहे, तर त्यांनी मला चौरस गळा सांगितला आहे. चौरस गळा जास्त करून कोण शिवत नाही, पण कोणाकोणाला कसं राहतं पहिल्यापासून घालत येताना चौरस गळा तर चौकोन तर तोच आवडतो. मग म्हटलं चला नको आपल्या मनाने करायला, कारण कोणाला नाही आवडतं. बघा असं छान असं बॅक पार्ट पण कटिंग करून घेतलेलं आहे मी.
बघा आता back part front part cut केलं आणि हा कपडा आपला वाचला होता ना स्लीवसाठी, तर बघा मी इकडे ना थोडं जॉईंट द्यावं लागेल, ते नंतर देईन जॉईंट, थोडं सोडून देते इथं. माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये जॉईंट राहतं, ते बघून तुम्ही समजू शकता. आणि स्लीव आहे ना साडेसातची स्लीव आहे, तर मी एक इंच वाढवून घेते इथं, साडेसात घेते हे. हे बघा साडेसात स्लीव घेतली, जास्त लॉंग बी नाही जास्त शॉर्ट बी नाही पाहिजे त्यांना. आणि हे साडेतीनचं अंतर घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हा ड्रॉ करून घ्यायचा आहे छान असा, हा मच्छी कट आहे. आणि हे जे खा खाकीचा भाग आहे ना हा मी तुम्हाला मापून दाखवतो दाखवते मी. तर बघा आठवरती आलाय ना त्यांचा फिटिंग, तो जास्त फिटिंग नाही पाहिजे त्यांना, म्हणून मी आठ घेतलेलं आहे. साडे पावणे आठपर्यंत आलं होतं, पण मी आठ घेते. आणि दंडघेरची फिटिंग आहे ना किती आहे, अकरा आहे, तर मी साडेपाच घेते दंडघेरची फिटिंग आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते. बघा इथं मी जॉईंट देईन, नंतर शिवता शिवता देईन ते जॉईंट. आता कपडा आहे ना थोडा पायपिंगला मला आता जर जॉईंट दिलं ना तर कुठे कुठे कापलं जातं आहे, आणि पायपिंगसाठी खूप साऱ्या पट्ट्या पण लावाव्या लागतात ना, त्याच्यासाठी कपडा एवढा व्यवस्थित वाचत नाही. बघा छान असं फोर टक्स ब्लाउज कटींग केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.